आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra न्यूज. Lekhani Shashtra न्यूज में आपका स्वागत है.
नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. हे बंध स्नेहाचे, हे बंध रक्षणाचे. अनिल चौधरी यांना रावेर यावल मतदारसंघातील हजारो महिलांनी बांधली राखी. Lekhani Shashtra Raver तालुका प्रतिनिधी विनोद हरी कोळी यांची रिपोर्ट. रावेर यावल विधानसभा मतदारसंघातील कर्तव्यदक्ष भावी आमदार म्हणून ओळखले जाणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र तसेच गोरगरिबासाठी नेहमी धावून येणारे अनिल भाऊ चौधरी यांनी भावा बहिणीचे अतूट नाते जपण्यासाठी रावेर यावल मतदारसंघातील हजारोच्या संख्येने महिलांनी एकत्रित येऊन रक्षाबंधनाचा सण साजरा केला. खंबीर नेतृत्व अनिलभाऊ चौधरी यांच्या प्रती महिला वर्गात आपला हक्काचा भाऊ म्हणून ओळखले जाते. ते नाते जपण्यासाठी महिलांचा उत्साह बघण्याजोगा होता. सामूहिक पातळीवर हा भावा बहिणींच्या प्रेमाचा उत्सव यावलकरांच्या चर्चेचा विषय ठरला असून सदर कार्यक्रमाला हजारो महिलांनी आपली उपस्थिती दिली. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज, विनोद हरिकोळी यांच्यासोबत. जय हिंद.